नमस्कार. KYC करूनही जर अतिवृष्टीचे पैसे तुम्हाला आले नाहीत तर फक्त एक काम तुम्हाला तुमच्या घर बसल्या करायचं आहे मोबाईलवरून. लक्षात घ्या, सरकार पेमेंट देते NPCI mapper नावाच्या सिस्टीममधून, पण खरा प्रॉब्लेम इथेच सुरू होतो. KYC केली असली तरीसुद्धा आपलं आधार बँक लिंक NPCIमध्ये ॲक्टिव्ह नसतं. आता याचा अर्थ काय, तर NPCIच्या नॅशनल डेटाबेसमध्ये ते अपडेटच केलेलं नसतं. आता मोबाईलवरती स्टेप बाय स्टेप सांगते सगळं तुमचं स्टेटस कसं चेक करायचं ते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे, उमंग नावाचं ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. उमंग नावाच्या ॲपमधून सोपी पद्धत तुम्हाला दाखवते मी, डाउनलोड करून घ्या. त्यानंतर मी सगळं पुढे करून दाखवणार, त्यामुळे घाबरू नका काही. आधार बँक लिंकिंग स्टेटस असं सर्च करायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे, गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP आल्यानंतर तो तिथे फिल देखील करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दिसणार आहे ॲक्टिव्ह, इनॲक्टिव्ह आणि नो रेकॉर्ड फाउंड. आता ॲक्टिव्ह असेल तर तुमच्या पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील, पण इनॲक्टिव्ह असेल किंवा नो फाउंड रेकॉर्ड असं जर असेल तर त्याचा अर्थ काय लावायचा हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता एकदा तुम्हाला करून दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. पहिली गोष्ट, प्ले स्टोअरला जा, उमंग नावाचं ॲप डाउनलोड करा. आता दुसऱ्या इमेजमध्ये तुम्हाला सर्च बार दिसतोय, तिथे सर्च बारमध्ये काय सर्च करायचं आहे तर आधार बँक लिंक स्टेटस. आता तुम्हाला तिसऱ्या इमेजमध्ये बघा, तुम्ही तिथे दिसत आहे, मी सर्च केलं आहे. आता आधार बँक लिंक स्टेटस आपले सरकार महाडीबीटी, आता यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढचं पेज तुम्हाला चौथी इमेज बघा, तिथे तुम्हाला मोबाईल नंबर किंवा युजर नेम किंवा ऑदर ID, जसे की पॅन कार्ड असेल किंवा तुमचं आधार कार्ड नंबर देखील असेल तो तिथे टाकला तरीही चालेल. मोबाईल नंबर टाकायचा असेल तर तेही टाकू शकता. युजर नेम, त्याच्या खाली पिन देखील तुम्हाला टाकायचा आहे. ही माहिती व्यवस्थित भरा, साइन इन करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे, तो OTP आहे त्या आहे तसा तिथे फिल करायचा आहे. त्यानंतरच तुम्हाला तुमच्या स्थिती स्टेटस दिसून येईल. आता दुसरी गोष्ट, हे झालं ॲपवरून करायचं. आता वेबसाईटवरून कसं करायचं तर UIDAIच्या वेबसाईटवरून तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती दिसून येईल. कसं तर गुगलवरती जायचं आहे, आधार बँक लिंक स्टेटस मी सर्च केलं आहे, इकडे तुम्ही पाहू शकता शेजारी इमेज, तर तसं तुम्हाला सर्च करायचं आहे आणि UIDAIची अधिकृत वेबसाईट उघडायची आहे. तुम्हाला तिथे शेजारी दिसत असेल, बनावट वेबसाईट देखील खूप असतात, त्यामुळे येणारी पहिली वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. त्यानंतर सेम प्रोसेस आहे, आधार नंबर टाकायचा आहे, OTP येणार आहे मोबाईलवरती तो टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेटस दिसून येणार आहे. व्यवस्थित स्टेप बाय स्टेप सगळं फॉलो करायचं आहे, तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती दिसून येणार आहे. तर जर ॲक्टिव्ह असं स्टेटस दिसत असेल तर काय अर्थ लावायचा, जर स्टेटस दिसत असेल ॲक्टिव्ह तर तुमचं सर्व काही व्यवस्थित आहे, लवकरच तुमच्या खात्यावरती पैसे देखील जमा होतील. आता इनॲक्टिव्ह दिसत असेल तर काय? आधार बँक लिंक नसेल आणि KYC mismatch असेल, नावामध्ये फॉल्ट असेल, दुरुस्ती करावी लागेल. ठीक आहे. आता नो रेकॉर्ड फाउंड असं जर स्टेटस दिसलं तर काय? तर DBTमध्ये तुमची कोणतीच माहिती उपलब्ध नाही, त्या अर्थाने त्यांनी नो रेकॉर्ड फाउंड असं स्टेटस तुम्हाला दाखवलं. आता तुम्हाला कोणतं स्टेटस दाखवते, ह्या सगळ्या प्रोसेस स्टेप बाय स्टेप करायच्या आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की काय दिसतंय तुम्हाला. तर पहिली गोष्ट, उमंग नावाचं ॲप तुम्हाला घ्यायचं आहे. सगळ्या प्रोसेस स्टेप बाय स्टेप करा. 2-3 स्टेपमध्ये तुम्हाला तुमचं स्टेटस दिसून येईल. आणि ही NPCI म्हणजे तुमच्या पेमेंटचा रस्ताच आहे. तो रस्ता तुम्हाला व्यवस्थित क्लिअर करायचा आहे, तरच तुमचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होतील. त्यासाठी ह्या स्टेप फॉलो करा. आणि ह्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, यामध्ये फक्त तुमचं स्टेटस दिसणार आहे, ते ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे की नो फाउंड रेकॉर्ड असं आहे. तर तुम्हाला दुरुस्ती मात्र तुमच्या कम्प्युटर सेंटरमध्ये, CSC सेंटरमध्ये जाऊनच करायची आहे किंवा बँकेमध्ये जाऊन देखील तुम्ही करू शकता. तर हे फक्त मी तुम्हाला ॲक्टिव्ह इनॲक्टिव्हचं सांगितलेलं आहे. ह्यावरती तुम्हाला तुमचे नेमके पैशाची काय गती आहे किंवा कधी येणार पैसे, तर त्यासाठी काय गरजेचं आहे, तर एवढं फक्त तुम्हाला ह्यातून कळू शकतं की NPCI mapping आवश्यक आहे आणि ते तुम्हाला करायलाच लागेल. जर ॲक्टिव्ह असेल तर नो प्रॉब्लेम, काहीही करायची गरज नाही आहे. पण इनॲक्टिव्ह दिसत असेल तर तुम्हाला पावलं उचलायची गरज आहे. CSC सेंटरला जा किंवा बँकेत जा, तुमचे पैसे ते व्यवस्थित केल्यानंतर येणारच आहे. तर महत्त्वाचं मेन कारण हेच आहे NPCI mapping. तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करा आणि तुमचे पैसे लवकर तुमच्या खात्यावरती मिळवा. ह्या सगळ्या स्टेप व्यवस्थित करा. मी एकदम व्यवस्थित सांगितलेलं आहे असं मला वाटतं, तुम्हाला समजलं असेल I hope. जर आवडला व्हिडिओ तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. योजना घरपोचला सबस्क्राईब करा, अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा. धन्यवाद.